सर्वांना स्नेहपूर्वक नमस्कार. पावसाळ्यात सापांच्या बिळात पाणी गेल्यामुळे साप बाहेर निघण्याचं प्रमाण हे तुलनेनं जास्त असतं. त्यामुळे बऱ्याचदा शेतात काम करत असताना साप चावल्याच्या घटना या पावसाळ्यात जास्त होत असतात. 2020मध्ये भारतात झालेल्या साप चावण्याच्या घटनेवर अभ्यास केला गेला तेव्हा भारतात साप चावण्याच्या घटनेमध्ये सर्वाधिक म्हणजेच 43% वाटा हा एकट्या घोणस या सापाचा होता. घोणस, ज्याला की इंग्रजीमध्ये indian russelles viper असं म्हणतात, हा भारतात आढळणाऱ्या मुख्य चार विषारी सापापैकी एक मुख्य विषारी साप आहे. भारतात ग्रामीण भागात आणि शेतात तसेच जंगलात हा सगळीकडे आढळतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घोणस या सापाबद्दलची सगळी माहिती शिवाय तो चावल्यावर काय करावं, काय करू नये या बाबी पाहणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सगळे व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. मित्रांनो, चित्रात दाखवलेला साप हा घोणस आहे. त्याचे डोके त्रिकोणी व चपटे असते. लांबी साधारण 3 ते 6 फूट असते. त्याच्या अंगावर साखळीसारखी चित्राकृती असणे हे त्याला ओळखण्याची सर्वात मोठी आणि सोपी खूण आहे. कारण तो वेगवेगळ्या रंगात जरी आढळत असला तरी साखळी सारखी जी चित्राकृती आहे ती, तसेच त्याच्या डोक्यावर इंग्रजी व्ही आकाराचे अक्षर हे सगळ्या रंगात सारखेच असते. दिसायला लठ्ठ किंवा जाड वाटत असला तरी हा साप त्याला धोका जाणवल्यास किंवा डिचवल्यास कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करून प्रचंड वेगाने हल्ला करतो. इतर जातीचे छोटे साप, सरडे, उंदीर आणि विंचू हे त्याचे खाद्य असल्याने तो बऱ्याचदा शेतात आढळतो. यानंतर त्याच्या विषासंदर्भात आपण जाणून घेऊया. घोणस या सापाचे विष हे हिमोटॉक्झिक म्हणजेच रक्त आणि शरीरातील रक्तसंस्थेवर परिणाम करते. ज्या ठिकाणी हा साप चावला त्या ठिकाणी अगोदर तर जळजळ सुरू होते, तो भाग हिरवट निळसर होऊन सुजू लागतो. कधी कधी त्या भागावर फोड येतात. दंश झालेल्या भागातून तसेच हिरडीतून, लघवीतून रक्तस्राव सुरू होतो. त्यामुळे रुग्णाला अशक्तपणा येतो, नाडीचे ठोके अनियमित होतात, पोटात मळमळ होते आणि रुग्णाला अस्वस्थ वाटू लागते. या सापाच्या चावण्याने लवकर उपचार न मिळाल्यास किडनी फेल्युअर म्हणजेच मूत्रपिंड सुद्धा निकामी होऊ शकतं. हा साप चावल्यावर त्या ठिकाणी ब्लेडने कापणे किंवा त्या भागावर कपडा, दोरी आवळून बांधणे धोक्याचे आहे. तसेच ते जीवघेणे सुद्धा ठरू शकते. त्यामुळे शक्यतो कुठलाही साप चावल्यास अगोदर रुग्णाला मानसिक धीर द्यावा, तसेच जवळच्या रुग्णालयात लवकरात लवकर न्यावे. शक्य असेल तर साप ओळखायचा प्रयत्न करावा, त्याचा एखादा फोटो काढावा, जेणेकरून तो विषारी आहे किंवा बिनविषारी आहे हे सुद्धा कळायला सोपं जाईल. कारण आपल्याकडे आढळणारे मोजके साप हे विषारी आहेत. विशेषतः शेतात खुरपणी करताना किंवा गवत हाताने काढताना काळजी घ्यावी, कारण गवतामध्ये बऱ्याचदा साप असतात आणि त्यांना अचानक धोका जाणवल्यास ते कडाडून चावू शकतात. शेतकऱ्यांना नेहमी शेतात काम करताना साप चावण्याच्या घटनांना सामोरे जावे लागते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्याकडील मुख्य जे विषारी आणि बिनविषारी साप आहेत त्यांची माहिती जरूर ठेवावी.
हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांना पाठवावा, जेणेकरून घोणस या शेतात नेहमी आढळणाऱ्या सापाबद्दल त्यांना माहिती होईल. चला तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या, तंदुरुस्त राहा. धन्यवाद.